नमस्कार, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
उन्हाळा लागला की पर्यटक थंड हवेच्या ठिकाणाचा शोध करीत असतात. जंगल, निसर्गरम्य डोंगर, झाडी मधील वातावरणाचा शोध घेत असतात. मात्र असेच एक ठिकाण, रम्य वातावरणीय वातावरण असलेले ठिकाण Gadchiroli जिल्ह्यातील Sironcha तालुक्यात आहे. घनदाट जंगल, डोंगरदऱ्यांनी वेढलेले नाले अशा निसर्गरम्य परिसरात परसेवाडा गाव परिसरात धबधबा आहे. धबधबा परसेवाड्याचा धबधबा म्हणून ओळखला जातो. हा धबधबा वर्षभर वाहत असतो हे मात्र विशेष आहे. दिवाळीपासून उन्हाळ्यापर्यंत अनेक पर्यटक धबधब्याला भेटीसुद्धा देत असतात. अहेरी Sironcha राष्ट्रीय महामार्गावर बेजूरपल्ली फाट्यापासून परसेवाडा मार्गावर अगदी आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळावाही गावापासून पश्चिमेच्या दिशेने म्हणजेच परसेवाडा रेगुंडा जाणाऱ्या रस्त्यावर डोंगराजवळ लिंगोजंगो पेटाना नावाचे एक धार्मिक केंद्र आहे. तिथून पाचशे मीटर अंतरावर घनदाट जंगलात हा परसेवाडा धबधबा आहे. तीन लहान नाले येथून वाहत जाऊन पुढे पूर्व पश्चिम दिशेने वाहणाऱ्या मोठ्या नाल्याला मिळते. हा नाला मोठ्या नाल्याला जाऊन मिळतो, त्याच ठिकाणी हा धबधबा आहे. Sironcha तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या शेवटच्या टोकावर असून तेलंगणा, छत्तीसगड या दोन्ही राज्याला लागून आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यातील शेकडो पर्यटक नागरिक धबधबा बघायला येत असतात. मात्र या धबधब्यापर्यंत जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्याने नागरिकांना पायी पायी जावं लागत आहे. त्यामुळे पर्यटकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. या धबधब्याकडे जाण्याकरिता सडक तयार करणे आवश्यक आहे. मात्र महाराष्ट्र सरकारचे याकडे दुर्लक्ष होत आहे. या स्थळाकडे लक्ष द्यावे अशी मागणी पर्यटकांनी केलेली आहे. Ravikumar Emurla, W H news bureau report, Sironcha, Gadchiroli.
भाऊ जा ना तुम्ही. हो, जा जा जा.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.